Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. halad rusli kunku hasle ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्या ह्या कृष्णाचा आणि दुष्यंतचा जो काही लग्नाचा कार्यक्रम आटोपलेला असतो. आता दोघेही नवरी आणि नवरदेव हे दोघे घरी आलेले असतात, तेव्हा अगदी छान प्रकारे गृहप्रवेश झालेला असतो आणि उखाण्याचा कार्यक्रम जो आहे तो सुद्धा छान पार पडलेला असतो. तेवढ्यामध्ये इकडे ही कृष्णा जी आहे ती बायजाबाईंना बोलते की बायजाबाई, मला तरी वाटतं की तुम्ही अगदी एखादा भन्नाट उखाणा घ्यावा. तेव्हा बायजाबाई बोलते की काय, तू मला उखाणा घ्यायला लावतेस? तेव्हा कृष्णा बोलते की हो, तुम्ही गावच्या सरपंचबाई आहेत, मग मला वाटतं की तुम्ही एकदा चांगला उखाणा घ्यावा. तुमची आणि थोरले सरकार यांची जोडी जी आहे ती अगदी लक्ष्मी नारायणासारखी आहे, त्यामुळे मला वाटतं की तुम्ही हा उखाणा एकदा भन्नाट व्हायलाच पाहिजे, घ्यायलाच पाहिजे. असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती आपल्या ह्या बायजाबाईंना सर्वांसमोर बोलत असते. आढळराव बघत असतात. कृष्णा पुन्हा बोलते की मी जरी जास्त बोलत असले तरी पण मला माफ करा, परंतु एक उखाणा होऊन जाऊ द्या. असं पण ही कृष्णा बायजाबाईंना जेव्हा बोलते तेव्हा बायजाबाई आता खूप चिडलेले असतात. काकी लगेच जयकांतला बोलतात की याला म्हणतात बिना फटाक्यांची वरात आपल्या दारात आली. आता कृष्णा नावाचा फटाका जो आहे तो आपल्या बायजाबाईंच्या नाकावर फुटलाय. आता बघा चेहरा कसा झालाय त्यांचा, असं काकी ज्या आहेत त्या जयकांतला हळूहळू बोलत असतात. ज्या नावाचा आयुष्यभर बायजाबाईंनी तिरस्कार केला त्याच नावाचा उखाणा आज बायजाबाईंना सर्वांसमोर घ्यावा लागतोय. आता तर मला इतका काय आतमध्ये आनंदी आनंदी गडे होतोय काय सांगू, असं काकी हळूच जयकांतला बोलत असतात. दुसरीकडे ही कृष्णा जी आहे ती बायजाबाईंना बोलते की बायजाबाई घेताना उखाणा मग. तेव्हा इकडे काकी ज्या आहेत त्या कृष्णाला बोलतात की आमच्या बायजाबाईंना कुणीच अजून बोलत नाहीये, परंतु घरच्या सिस्टममध्ये जर आता ह्या उखाणा घ्यायची रीतच आलेली आहे तर घेऊ शकता, असं काका जे आहे ते ह्या बायजाबाईंना बोलत असतात. तेवढ्यामध्ये आढळराव बोलतात की सुनबाई तर एकच नंबर बोलली, आता उखाणा घ्यायची रीत आहे म्हटल्यावर उखाणा तर घ्यावाच लागणार. रांगडे पाटलांच्या घरामध्ये कुणीही कुठली रीत मोडलेली अजून झालेलं नाहीये, त्यामुळे हा उखाणा झालाच पाहिजे, असं आढळराव बोलत असतात. तेवढ्यामध्ये इकडे ही आपली भक्ती जी आहे ती सुद्धा बोलते की बायजाबाई घ्या उखाणा. तेव्हा काकी बोलतात की अहो लग्नाच्या वेळेस तुम्ही जे नाव घेतलं तेच घ्या, आठवत असेल तर, त्यात काय एवढं वावगं, असं काकी बोलत असतात. तेवढ्यामध्ये बायजाबाई आता खूप रागाने काकींकडे बघते आणि लगेच बोलते की शब्दांची जुळली गाठ, गावकऱ्यांनी दावली नवीन संसाराची वाट, कृष्णाबाई आतमध्ये या आणि अनुभवा रांगडे पाटलांचा तालेवरचा थाट, असा उखाणा या बायजाबाईने अगदी छान प्रकारे घेतलेला असतो आणि सर्वजण टाळ्या वाजवत असतात. काकी पण खूप खुश झालेले असतात आणि आपली भक्तीसुद्धा. आता कृष्णासुद्धा हळूहळू टाळ्या वाजवू लागतो. काका बोलतात की अगदी छान प्रकारे उखाणा घेतलाय, परंतु कृष्णा बोलते की अहो थोरल्या सरकारांचं नावच घेतलं नाही तुम्ही ह्या उखाण्यात.
शेवटी धनीचं नाव जे आहे ते उखाण्यात आलं पाहिजे म्हणून बोलले, बाकी काही नाही, असंही कृष्णा जे आहे ती या बायजाबाईंना सर्वांसमोर बोलत असते. तेवढ्यामध्ये आढळराव बोलतात की खरोखर धनीचं नाव तर यायलाच पाहिजे ना, शेवटी ती रीत आहे, ते नाव चुकता कामा नये, असं पण इकडे हे आढळराव बोलत असतात. आणि घ्या पटकन एक असा भन्नाट उखाणा, तसं तुमच्या मुखातून आमचं नाव येणार नाही मला माहीत आहे, प्रेमाने घेतलं तरी काही हरकत नाही आहे, असं पण इकडे आढळराव ह्या बायजाबाईंना बोलत असतात. तेव्हा ही बायजाबाई लगेच आता पुन्हा आढळरावांकडे बघते आणि थोडीशी हसते आणि लगेच बोलते की बरं बरं, मी ते नावच घेण्याचं विसरले, घेते बरं का गावकऱ्यांनो, पुन्हा मी एकदा छान उखाणा घेते, असं ही बायजाबाई सर्वांसमोर बोलत असते. आणि बायजाबाई लगेच बोलतात की सुनेने केला हट्ट म्हणून नाव घेते म्हटलं, सुनेने केला हट्ट म्हणून नाव घेते म्हणलं, पदरी पडलं पवित्र झालं, आढळराव नावांचं कुकू नशिबी आलं, असं सुंदर उखाणा आता पुन्हा बायजाबाईंनी घेतलेला असतो. आणि तेव्हा ही आपली कृष्णा तर खूप खुश झालेली असते, आढळरावही टाळ्या वाजवत असतात. आणि तेवढ्यामध्ये ही काकी लगेच बोलतात की भाऊजी आता तुम्ही घ्या उखाणा. आता आढळराव लगेच बोलतात की घेतो, लगेच घेतो, भाजीत भाजी मेथीची ही बायजाबाई माझ्या प्रीतीची, असं हा आढळराव जे आहे ते सुद्धा अगदी सुंदर उखाणा घेतात. त्यावर आता दुष्यंत बोलतो की आता दिवसभर काही उखाणेच घ्यायचेत का नुसते, घरात नाही जायचं का, असं पण आढळरावांसमोर आता हा आपला दुष्यंत बोलत असतो, कारण दुष्यंतला आपल्या आढळरावांचा खूप राग येत असतो. नवीन सुनेचा गृहप्रवेश आहे तो खोळंबलाय, आपल्याला तर गृहप्रवेश करावाच लागेल, चला या आतमध्ये, कृष्णा उजवा पाय आतमध्ये टाक आणि माप ओलांड, असं पण इकडे ही जी काही आपली काकी आहे ती कृष्णाला सांगत असते आणि कृष्णा अगदी तसंच सर्व काही करत असते. त्यानंतर इकडे कृष्ण आणि दुष्यंत जे आहे ते आतमध्ये येतात आणि दोघेही आता छान एकमेकांकडे बघून कृष्णा जी आहे ती गृहप्रवेशाच्या तिथे जे काही माप ठेवलेलं असतं ते हळूच आपल्या पायाने पुढे ढकलते आणि ते मापटं जे आहे ते आतमध्ये पडतं. आता कृष्णाही हळूहळू लक्ष्मीच्या पावलांनी आतमध्ये येत असते. आपला दुष्यंतसुद्धा कृष्णाच्या बरोबरच चालत असतो. बायजाबाई आणि काकी समोर असतात. त्यानंतरही कृष्णा आता बायजाबाईंकडे बघते. काकी ज्या आहेत, काकी ह्या कृष्णाला बोलतात की तू ह्या कुंकवाच्या पाण्यामध्ये पाय ठेव आणि तुझे ठसे जे आहे ते पूर्ण घरामध्ये उमटव, असं काकी जेव्हा या कृष्णाला सांगतात तर कृष्णा लगेच आपला पाय जो आहे तो त्या कुंकवाच्या पाण्यामध्ये ठेवते आणि आपल्या पायांचे ठसे जे आहे ते उमटू लागते. परंतु तेवढ्यामध्ये कृष्णाचा पाय थोडासा सटकतो आणि हा आपला दुष्यंत जो आहे तो लगेच कृष्णाला आपला हात देतो आणि ती कृष्णा आता आपला हात दुष्यंतच्या हातात देते आणि खाली पडण्यापासून वाचते. तेव्हा दुष्यंत आणि कृष्णा दोघे एकमेकांकडे बघतात आणि भक्ती त्यांच्याकडे बघत असते. बायजाबाईसुद्धा खूप रागाने त्यांच्याकडे बघत असतात.
त्यानंतर इकडे बायजाबाईसमोर आता ही कृष्णा जी आहे ती आपले पायांचे ठसे जे आहे ते अगदी छान प्रकारे त्या घरामध्ये उमटत चाललेली असते. आणि अगदी खरोखर मित्रांनो, ही कृष्णा लक्ष्मीच्याच पावलाने दुष्यंतच्या घरामध्ये आलेली असते. त्यानंतर बायजाबाई आता ह्या दुष्यंत आणि कृष्णाला इकडे हॉलमध्ये घेऊन येते. कृष्णा आणि दुष्यंत दोघे येतात, भक्ती बघत असते, काका काकी पण तिथेच असतात आणि आढळरावसुद्धा त्यांच्या पाठीमागे आलेले असतात. इथे थोडंसं halad rusli kunku hasle याचं जे काही म्युझिक आहे तिथे दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर आढळराव लगेच बोलतात की बघा सौभाग्यवती, बघा एकदा कृष्णा आपली लक्ष्मीच्या पावलांनी ह्या घरात आलेली आहे आणि नव्या विचारांच्या नवीन मालकीनबाई रांगड्या पाटलांच्या घरात आज आलेले आहेत असं आढळराव जेव्हा या बायजाबाईंसमोर बोलत असतात तेव्हा बायजाबाई खूप रागाने बघत असते. त्यानंतर आढळराव पुन्हा बोलतात की उखाणासुद्धा अगदी बायजाबाईने सुंदर घेतला बरं का, असं पण आढळराव या बायजाबाईंकडे बघत बोलतात. इतका काही फरमास उखाणा घेतलाय, काळीज चिरून गेला उखाणा ऐकून माझा आनंदाचा इतका काही मोठा मला धक्का बसला काय सांगू, असं आढळराव बोलत असतात. दुष्यंतला आपल्या बाबांची खूप चीड येत असते. त्यानंतर आढळराव बोलतात की आता थोडा आराम करावा लागणार आहे असं आढळराव या बायजाबाईंना बोलतात आणि तेथून निघून जातात. भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलते की कृष्णा, तुझं सासर खूप मस्त आहे. अगं त्या बाबांनी काय सांगितलं होतं की तुझ्या आयुष्यामध्ये राजवैभव येईल, बघ आली की नाही श्रीमंती. तेवढ्यामध्ये कृष्णा बोलते की मला नाही वाटत ह्या श्रीमंतीत काही श्रीमंतीत मला वाटत नाही. आता कृष्णा बोलते की सुखामध्ये राहा आता इथे. कृष्णा बोलते की मला एक म्हणायचं, दुष्यंत रावांना सांगा की पूर्ण घर दाखवायला तुला, आयुष्यभर मला इथेच राहायचं आहे. तेव्हा आता इकडे कृष्णा बोलते की बरं मीच सांगते आता, थांब दुष्यंत रावांना. तेव्हा भक्ती बोलते की सांग की त्यात काय एवढं अवघड आहे. तर कृष्णा ही दुष्यंतला बोलते की अहो मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेवढ्यामध्ये दुष्यंत लगेच आतमध्ये निघून जातो. इकडे ही काकी जी आहे ती आता ह्या कृष्णासमोर येते. काकी जी आहे ती बोलते की तुला घर बघायचं आहे ना, मग एक काम कर, हे कुंकवाचं पाणी आहे, या पाण्यामध्ये तुझ्या हाताचे ठसे उमटव आणि भिंतीला लाव असं काकी या कृष्णाला बोलतात आणि बोलतात की चल माझ्या पाठीमागे तुला पूर्ण घर दाखवते, पहिला ठसा इथे उमटव असं म्हणत तिकडे ही कृष्णा जी आहे ती त्या पाण्यामध्ये आपले हात बुडवते आणि हाताचे दोन्ही ठसे जे आहेत ते भिंतीवरती उमटवते. तेवढ्यामध्ये इकडे हे सर्व बघून ही भक्ती खूप खुश होत असते. काकी या कृष्णाला सर्व घर दाखवत असतात आणि भक्ती या आपल्या कृष्णाबरोबर असते आणि पूर्ण घरामध्ये ही कृष्णा आपले ठसे उमटवत असते. तेवढ्यामध्ये दुष्यंत या कृष्णाला बोलतो की काय आहे हे सर्व. तेव्हा कृष्णा बोलते की हाताची ठसे उमटवायची असतात घरामध्ये.
तेव्हा इकडे दुष्यंत बोलतो की काही गरज नाही त्याची, अजून मला फ्रेम्स लावायच्या बाकी आहेत, माझ्या रूममध्ये नाही हे ठसे वगैरे काही लावायचे. तेवढ्यात कृष्णा बोलते की अहो बायजाबाईंनी सांगितले ही ठसे उमटवायची रीत आहे, त्यामुळे उमटावीच लागतील. तेव्हा दुष्यंत बोलतो की ही रीत जी आहे ना ती माझ्या रूममध्ये फॉलो नाही करायची, समजलंस का? त्यावेळेस तिकडे हा दुष्यंत जो आहे तो खूप चिडलेला असतो. तो कृष्णाला बोलतो की माझं खूप डोकं दुखतंय, कारण मी खूप दिवसभर थकलेलो आहे, तू मला इरिटेट करू नको, असं पण इकडे दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो. तेव्हा भक्ती बोलते की हे बघा, शेवटी तुमचं घर आहे, तुम्ही दोघे नवरा बायको आहे, तुम्ही तुमचा विचार करा आणि निर्णय घ्या. तेव्हा कृष्णा जे आहे ती दुष्यंतला बोलते की अहो ऐका ना तुम्ही थोडंसं. तेव्हा दुष्यंत बोलतो की बरं ठीक आहे, उमटव ठसे. आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो या कृष्णाचा पाय जोरात अडकळतो आणि ती लगेच त्या दुष्यंतच्याच अंगावर जाऊन पडते आणि तिच्या हाताचे ठसे जे आहेत ते पूर्ण आपल्या दुष्यंतच्या शर्टवर उमटतात आणि दुष्यंत तसा खूप रागाने या कृष्णाकडे बघत राहतो. कृष्णा ही पूर्ण या दुष्यंतच्याच अंगावरती जाऊन पडलेली असते आणि तिच्या हाताचे ठसे पूर्ण या दुष्यंतच्या शर्टवर उमटलेले असतात. आता दुष्यंत ते सर्व उमटलेले ठसे बघू लागतो. भक्ती जी आहे भक्ती बोलते की अगं तुला काही कळतं का, भिंतीवर ठसे उमटायचे सोडून तू दुष्यंत दाजींच्या मनावरतीच ठसे उमटवलेत, असं पण इकडे ही भक्ती बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये हा आपला दुष्यंत जो आहे तो कृष्णाकडे बघत राहतो. आता कृष्णा खूप घाबरते आणि सॉरी सॉरी असं म्हणू लागते. तेवढ्यामध्ये कृष्णा पुन्हा ते ठसे थोडेसे शर्टवरले काढू लागते. तर इकडे दुष्यंत बोलतो की तुला कळतं का, अगं माझं डोकं खूप दुखतंय, तुला एकदा सांगितलं होतं, तू मला अजून कशाला बोर करतेस, तू हे सर्व मुद्दाम करतेस का, असं दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो. बिचारी कृष्णा उभी असते, ती काहीच बोलत नसते. बायजाबाई जे आहेत त्या कृष्णाला जोरजोरामध्ये आवाज देतात आणि कृष्णा लगेच आता आले आले असं म्हणते आणि त्या रूममध्ये पूर्ण ठसे उमटूच लागते आणि तेथून जाऊ लागते. आता दुष्यंत बोलतो की तू जातेस की नाही इथून? तेव्हा कृष्णा बोलतो की चालले चालले असं म्हणत कृष्णा तेथून जाते. दुष्यंत जो आहे तो आरशामध्ये बघू लागतो, त्याच्या शर्टवर पूर्ण ठसे ते उमटलेले असतात. की जे आहेत त्या कृष्णाला आपलं स्वयंपाकघर दाखवतात आणि बोलतात की हे बघ आहे स्वयंपाकघर. तेव्हा कृष्णा बोलते की आपण इथे कशासाठी आलोय? तेव्हा ही कृष्णा बोलते की इकडे कशासाठी पण? तेव्हा इकडे काकी बोलतात की अगं आपल्या घरात एक पद्धत आहे, लग्नाच्या पहिल्या दिवशी नवरीच्या हातून दूध तापून घ्यायचं अशी पद्धत आहे आपली, म्हणून तुला इथे मी घेऊन आले असं काकी या कृष्णाला बोलतात. भक्ती पण बरोबर असते. आता कृष्णा लगेच इकडे भक्तीकडे बघते, कारण कृष्णाला किचनमधील कुठलंच काम येत नसतं. आता कृष्णा थोडीशी टेन्शनमध्ये येते, काकी तिच्याकडे बघत असतात. कृष्णा लगेच बोलते की म्हणजे मी दूध तापवायचं का?
बायजाबाई तिथे येतात. बायजाबाई बोलतात की मग काय गावातली बाई येणार आहे की काय दूध तापायला? लग्न तुझं झालंय, दूध तर तुलाच तापावं लागणार ना, असं पण इकडे बायजाबाई कृष्णाला बोलतात. तर कृष्णा बोलते की अहो ते नाही, परंतु सहज विचारलं. तर काकी बोलतात की तुला फक्त दूधच तापवायला लावलं, कसरत करायला नाही लावलं. पटापट आवर, खूप दगदग झालेली आहे, जरा लवकर झालं तर आराम कर म्हणेल, असं पण इकडे ही काकी जी आहे ती कृष्णाला बोलत असते. आणि बिचारी कृष्णा जी आहे ती गुपचूप उभी असते. आता कृष्णाला काही काही येत नसतं. कृष्णा लगेच आपल्या मनाशी बोलते की देवी आई तूच माझ्या पाठीशी आहे, मी कधी चुलीसमोर गेले नाही आणि हे तर गॅसचं प्रकरण खूप अवघड, असंही कृष्णा बोलत असते. भक्ती बोलते की झाली बाई तुझी परीक्षा सुरू कृष्णा, आता तर काय करायचं, आता तुला सावरूनच घ्यावं लागेल, असं भक्ती ही कृष्णाला हळूच बोलते. त्यानंतर कृष्णा ही काकींकडे बघतच राहते. त्यानंतर इकडे ही भक्ती पण बोलते की देवी आई तूच सांभाळ आता ह्या मुलीला. बायजाबाई बोलते की कृष्णा अगं दुधाचं भांडं घे आणि ठेव शेगडीवर, काय बघतेस? आता ही कृष्णा हळूहळू त्या गॅसच्या समोर येऊन उभी राहते. काकी बोलतात की हा तो गॅस पेटव चल. आता कृष्णा जी आहे ती हळूच ते दुधाचं पातेलं जे आहे ते गॅसवर ठेवते आणि नेमकं तिला कुठल्या गॅसवर ठेवावं तेच काही कळत नाही, कारण ती 3 गॅसची शेगडी असते. तेव्हा कृष्णाही हळूच एका गॅसच्या शेगडीवर ते दुधाचं पातेलं ठेवते, परंतु तिला गॅस कसा पेटवायचा तेच माहीत नसतं. आता बायजाबाई बघत असतात. त्यानंतर कृष्णा जी आहे ती त्या दुधावर जे काही झाकण असतं ते बाजूला करते आणि नेमकं गॅस कुठून पेटवायचं तेच तिला माहीत नसतं. ती काडीपेटी विचारू लागते. भक्ती बघत असते. कृष्णा जी आहे ती काकींना बोलते की हा गॅस नेमका कसा पेटवायचा? तेव्हा इकडे ही काकी बोलते की बरं बाई अवघडच आहे, आता एवढं भारीतलं स्वयंपाकघर, एवढी मोठमोठी भांडी तू पहिल्यांदाच बघते ना, आता अवघडच जाईल तुला थोडं, थांब मी तुला सांगते गॅस कसा पेटवायचा, असं म्हणत काकी या कृष्णाला लायटर जे आहे ते हातात देतात कृष्णाच्या आणि बोलतात की हे आहे लायटर आणि याने गॅस पेटव. आता ही कृष्णा ते लायटर हातात घेते आणि बघू लागते नेमकं गॅसचं हे लायटरनी कसा गॅस पेटवायचा. त्यावेळेस इकडे आता भक्ती तिच्याकडे बघत असते. त्यानंतर कृष्णा जे आहे ते लायटर हातात घेते आणि नेमकं कसा गॅस पेटवायचा असं आपल्या भक्तीला विचारू लागते. ही कृष्णा जी आहे ती आता हळूच गॅस पेटू लागते, परंतु ती खूप घाबरत असते, डोळे झाकून घेत असते आणि काकी आणि बायजाबाई तिच्याकडे बघत असतात. त्यानंतर इकडे ही कृष्णा ते लायटर वापरू लागते, परंतु गॅसचं बटन जे आहे ते बंद असतं, त्यामुळे गॅस चालूच होत नसतो. आता इकडे कृष्णा बोलते की हे लायटर बंद आहे वाटतं. तेवढ्यामध्ये इकडे ही काकी सांगते की अगं बटनच जर बंद असेल तर तो गॅस कुठून चालू होणार?
तेव्हा ही काकी आता गॅसचं बटन कसं चालू करायचं ते सांगत असते आणि तशी कृष्णा ते गॅसचं बटन चालू करते आणि लायटरच्या साहाय्याने तो गॅस चालू करते. तेवढ्यामध्ये काकी बोलतात की अगं तुला स्वयंपाक जमेल की नाही? तेव्हा ही भक्ती बोलते की अहो हे सर्व तिच्यासाठी नवीन आहे म्हणून गडबडली, बाकी काही नाही, तिला सर्व येतंय, जमतंय तिला सर्व, असंही भक्ती जी आहे ती बोलत असते. तेव्हा इकडे ही बायजाबाई समोर उभी असते. गॅस फुल करून देते ही कृष्णा आणि ते दूध जे आहे ते अगदी वरती जातं. काकी बोलतात की एवढा गॅस फुल करायची काही गरज होती का? तेवढ्यामध्ये इकडे बायजाबाई बघत असतात, कृष्णाही बघत असते आणि भक्तीही बघत असते. त्यानंतर कृष्णा ही इकडे दुसऱ्या दिवशी रूममध्ये येते तर दुष्यंत बसलेला असतो. गौतमीचा फोटो जो आहे तो त्याच्या हातात असतो. तेव्हा इकडे ही कृष्णा रूममध्ये आलेली बघून हा दुष्यंत लगेच तेथून निघून जातो. तेव्हा मात्र इकडे ही कृष्णा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की नेमकं यांना काय झालं. आणि तेव्हा गौतमीचा फोटो जो आहे तो तिथे बेडवरती असतो आणि कृष्णा आता त्या फोटोजवळ जाऊ लागते. तर मित्रांनो, ह्या गौतमीचा फोटो ही कृष्णा बघणार का हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.